लकड़ी फॉरेस्ट से कटती है, उसमें से आपको पता है कहाँ जाती है? 80% लकड़ी चूल्हों में जलती है, चूल्हों में जलती है, जिसकी कोई बात नहीं करता, और पत्थर उछलता है पेपर मिल पे। 10 से 15% जाती है। ये सारे फर्नीचर देख रहे हैं, घरों में देख रहे हैं, कंस्ट्रक्शन में देख रहे हैं, लकड़ी वहां लगती है। पेपर मिल वुड पॉजिटिव है, जितना इस्तेमाल करते हैं उससे ज्यादा लकड़ी पैदा करते हैं। और जैसा राठी जी ने कहा, हमारा ये रॉ मटेरियल है, ये जमीन के अंदर का नहीं है, ये स्टील है, मिनरल है, कोयला है, ये सब खत्म हो जाएगा। हम तो क्या बोलते हैं कि नेचर की देन को इस्तेमाल कर रहे हैं। हाँ? अच्छा, वीट स्ट्रॉ, आज पराली का प्रॉब्लम सुना ना पोल्यूशन में, हाँ, बगास है, उसको इस्तेमाल करके कागज बनाते हैं। तो प्लीज आप बिल्कुल मत सोचिएगा कि पेपर मिल फॉर, हम ग्रीन कवर क्रिएट कर रहे हैं, डिस्ट्रॉय नहीं कर रहे हैं, नहीं कर रहे हैं। और ये आप बोलिएगा तो इसकी आपको रेफरेंस देंगे। Thank you. आपने इस सब्जेक्ट में किया है। अब मैं अपने प्रेसिडेंट श्री पवन खेतान जी को बोलूंगा कि अपना
Very good morning to you all. First, I would like to convey my congratulations to you all on this National Press Day. You are part of the press community, and I think you're doing an amazing job creating the rightful information for society to build up. It's a very strong foundation that you're all creating, on which we are all moving ahead. I'd also like to extend a very warm welcome to you all for this press meet today, which we are holding in Sambhajinagar, and the location for our conference, which will happen over the next 2 days. And the topic, as we've already discussed, is on how to create the rightful varieties and rightful qualities of packaging paper to meet these demands. So I think we can't be away from this reality that this demand is growing. I would like to add here that till about 10 years ago, the three main categories of paper being writing, printing,
सहावा किंवा सातवा आहे आणि इंडस्ट्रीचा आणि त्यातल्या त्यात कागदाचं फार मोठं महत्त्व आहे. जसं आता याच्या आधीच्या एका काळामध्ये पुस्तकाच्या माध्यमातून आपण आपल्या संस्कृतीचं वहन केलेलं आहे की एका जनरेशनपासून दुसऱ्या जनरेशनला आपण ते दिलेलं आहे, तसं आता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माल पोहोचवायचा आहे. तर पहिले लाकडाच्या डब्यामध्ये होत होता, आता बॉक्सेसमध्ये होता. पण आता ते विदेशात जायचं आहे तर त्याची पेपर, त्याची क्वालिटी, ते तिथे सुरक्षित पोहोचलं पाहिजे, या सर्व गोष्टी. आणि आता इतक्या नवीन गोष्टी आलेल्या आहेत छोट्या छोट्या, त्यालाही पॅकेजिंग पाहिजे. आपण रोजच्या जीवनामध्ये बघतो की पॅकेजिंग पाहिजे. त्या येणाऱ्या कोणत्या कोणत्या गरजा आहेत. आता याच्यामध्ये आमचे जे म्हटलेलं आहे की येणाऱ्या नवीन काळात कोणत्या प्रकारचा पेपर पाहिजे, डिफेन्समध्ये पेपरची खूप मोठी गरज आहे. आणि डिफेन्सचे पेपर पूर्वी जे बॉम्बशेल वगैरे पितळेचे असायचे तर त्याच्यामध्ये हे धातू मेटल वगैरे खूप लागायचे. आता असं आहे की ते त्या मेटलला कागद कसा रिप्लेस करेल याच्यावर बरंचसं काम होते. तर असं नंतर जे आहे की आपल्याकडे हा प्लास्टिकचा उपयोग आहे, छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण प्लास्टिकचे भाग वापरतो आणि त्याचा प्रदूषणाचा धोका होतो. तर त्याच्याऐवजी आता पेपरचे बरेचसे असे संशोधन चालू आहे. हिंदुस्थानामध्येही काही मिल आहेत की जे प्लास्टिकला रिप्लेस करण्यासारखे पेपरचे निर्माण करायचं त्यांचं काम सुरू झालेलं आहे. हे सर्व आहे एक मनामधनं, जसं की शेखरजींनी आपल्या निदर्शनाला आणलं की पेपर इंडस्ट्रीमध्ये ते आपल्या डोक्यात बसवलेलं आहे की हे प्रदूषण करते, तर मी त्याच्याबद्दल तुम्हाला एक मिनिट आणखी बोलेल, तुमचा वेळ घेईन. मुद्दा असा आहे की हे कागद बनतो झाडापासून. झाड आज लावलं, 4, 5, 6 वर्षामध्ये ते वाढतं, परत दुसरं लावलं. दुसरी गोष्ट होते का 5, 6, 4 वर्षात, 5 वर्षात सुबाबूळ लावा, दुसरे जे काही नवीन नवीन प्रजाती आलेल्या, पॉप्युलर आहेत, हवाईयन जायंट्स आहेत, काही आहेत, तर हे जे आहे हे उगवता येते आपल्याला, परत परत हे उगवता येते. प्लास्टिक नाही उगवता येत आहे, त्याला गळायला हजारो लाखो वर्ष लागतील. आणि हे कधीतरी पूर्वकाळामध्ये जे भूमीमध्ये काही जे झालं असेल त्याच्यामुळे हे प्लास्टिक, धातू, मेटल हे जे आहेत ते आलेले आहेत. पण लोखंड आज जे वापरतो ते
ठीक. Thank you Shekhar जी, आपने तो सब समझा दिया। पेपर के अलग अलग प्रकार होते हैं, तो ये थोड़ा पैकेजिंग के ऊपर ज़्यादा फोकस है और टाइटल लिखा है कि manufacturing various grades of paper to meet emerging needs of the packaging industry. जैसे शेखर जी ने बताया कि ई कॉमर्स का पैकेजिंग है, फूड पैकेजिंग है, मेडिसिन पैकेजिंग है, फार्मास्यूटिकल पैकेजिंग है. तो ये सब पैकेजिंग की खासियत रहती है, कुछ ना कुछ रिक्वायरमेंट रहती है, उसमें आगे कैसे बढ़े, इम्प्रूवमेंट कैसे करें, दुनिया में और क्या चल रहा है, ये सब बात पे हम लोग विचार विमर्श करेंगे. हमारे कस्टमर्स को बुलाए हैं, leading brand owners, they are coming. हमारे एक जो ग्रेड पेपर बनता नहीं है उसके बारे में बात करनी है और इम्प्रूवमेंट क्या करें आगे जाके वो करनी है और नई मार्केट क्या खुली है, पेपर का उपयोग और कर सकता है. बक्से तो बनते ही है, फॉर ड्रम बनते हैं, बात ये सब प्रोग्राम बना है, 24 स्पीकर.
डोक्यामध्ये जो विचार होता की पॉल्युशन वगैरे होतं, पण आज या ठिकाणी जे एक्सपर्ट्स आहेत, काही आपल्या JNEC मधले, MGM मधले जे एक्सपर्ट आहेत, प्रोफेसर संगपाळ सर, ते गाईड मार्गदर्शन करणार की फिल्ट्रेशन टेक्नॉलॉजी, फिल्ट्रेशनची जी टेक्नॉलॉजी ती अडॉप्ट केल्यानंतर तो कागद जो आहे तो वासरहित होतो आणि या ठिकाणी जो कागद जो आहे त्याच्यामध्ये पॉल्युशन होत नाही. अशा अनेक प्रकारच्या टेक्नॉलॉजीचं संमिश्र करून आपल्यासमोर भारतामधून जो येणारा म्हणजे विदेशातून येणारा कागद कसा थांबवायचा आणि आपला भारताचा पेपर कसा बाहेर जास्तीत जास्त विकता येईल या दृष्टीने या सगळ्या तज्ज्ञांची या ठिकाणी परिषद भरवलेली आहे. आपण या ठिकाणी आलात आणि या ठिकाणी सगळं कार्यक्रमाला तुम्ही शोभा आणली. या सर्व निमित्ताने आपल्या पत्रकार बंधूंचं आणि डिजिटल मीडियाचं मी हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणी पुढचा जे कार्यक्रम आहे तो गोयल साहेबांना मी हा माईक सपोर्ट करतो. अनेक अनेक पेपरचे उपयोग आहेत. म्हणजे आपण बटर पेपर जो म्हणतो तो सुद्धा बटर पेपर, तो सुद्धा एक पेपरच असतो. सिगारेटचा जो पेपर असतो तो सुद्धा सिगारेटचा पेपर असतो. आणि अशा अनेक अनेक टप्प्यांमध्ये जो आहे पेपर इंडस्ट्री आपल्या रोमारोमामध्ये आपण रोज रोज वापरत असतो, ते आपल्या लक्षात येत नाही. फोटोकॉपियर पेपर म्हणा, असे अनेक प्रकारचे कागद जे आहेत सगळे वापरले जातात. तर या ठिकाणी इंडस्ट्रीमध्ये आणि सगळ्यात शेवटी जे आहे सगळ्यांना प्रिय असणारी जी करन्सी आहे, नोट जी आहे, ती सुद्धा एक कागदच असते. तर ती कागदाची जी मिल आहे ती आहे बँगलोरला, गव्हर्नमेंटची जी मिल आहे प्रति बँक नोट पेपर मिल्स म्हणून म्हैसूरला पेपर मिल आहे आणि दुसरी प्रतिलिपी पेपर मिल्स जी आहे ती मध्य प्रदेशमध्ये आहे. तर या
जो इस कंट्री में या कहीं भी हो रहा है उसकी एक balance of power, reporting, democracy, justice सब कुछ डिपेंड करता है. तो इस वर्ल्ड प्रेस डे पर आप सबका बहुत बहुत स्वागत है. मैं Indian Pulp and Paper Technical Association की तरफ से आप सबका स्वागत करता हूं. हमारे साथ इप्टा के प्रेसिडेंट श्री पवन खेतान जी हैं. इनकी अपनी एक बहुत बड़ी पेपर मिल चंडीगढ़ से 100 किलोमीटर दूर सैदा खुर्द है। इप्टा में जितने भी प्रेसिडेंट और वाइस प्रेसिडेंट होते हैं, वो सब ऑनररी और किसी न किसी बड़ी मिल के ओनर्स, सीईओ होते हैं। उसके बाद हमारे शेखर भाई हैं, ये हमारे प्रोग्राम चेयरमैन हैं, ये खुद ही अपने में संभाजी नगर हैं, इनको मैं बोलने के लिए। पंकज भाई हैं जो कॉरुगेटेड क्राफ्ट मैन्युफैक्चरिंग यूनिट के एक एक्सपर्ट हैं, और प्रकाश राठी जी पेपर मिल के ओनर हैं, केगांव पेपर मिल के। इन शब्दों के साथ मैं शेखर भाई को बोलूँगा कुछ कहने के लिए।
नमस्कार मित्रांनो, मराठीत बोलू का हिंदीमध्ये बोलू? मराठीत चालेल ना? आदरणीय मंच, सन्माननीय सदन, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकारांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि या ठिकाणी स्टेजवर बसलेले वेगवेगळे मान्यवर, त्यांचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी प्रेसला सपोर्ट करणारे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला सपोर्ट करणारे आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी आता 2 दिवस ही प्रेस कॉन्फरन्स होणार आहे, आपली सेल्स कॉन्फरन्स, आपली ही इप्टा कॉन्फरन्स होते आहे. तर इप्टा कॉन्फरन्स म्हणजे काय? Indian Pulp and Paper Technical Association आहे. तर ही जी पेपर असोसिएशन आहे, पेपरचं महत्त्व आपण जाणतो की न्यूजपेपरच्या प्रिंटिंग पासून चालू होतो. त्यानंतर जे आहे वह्या, पुस्तकं जी काही आहेत ती सगळी पेपरपासूनच तयार होतात. त्यानंतर लिखाणाचा कागद शाळेमधल्या ज्या